Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
YAVTMAL च्या आर्णी पंचायत समितीमधील घटना. संतोष उकंडराव बुटले, राहणार माळेगाव, तालुका आर्णी असं आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या युवकाचं नाव आहे. पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळाला, मात्र दुसरा हप्ता घे देण्यास पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांची टाळाटाळ होती. वारंवार विनंती करूनही अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं होतं आणि त्यामुळे त्याने टोकाचं पाऊल उचललेलं आहे. गटविकास अधिकाऱ्यांच्या कक्षात पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न. उकंडराव विश्वनाथ बुटले यांना मिळालं घरकुल. वडील वयोवृद्ध असल्याने ये जा करून थकल्याने पाठपुरावा करण्यासाठी मुलाने प्रयत्न केले, मात्र अपयश येत असल्याने पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. घरकुलाचा हप्ता खात्यात जमा करण्यासाठी पैसे मागत असल्याचा आरोप केलेला आहे. दरम्यान गटविकास अधिकारी आर आर खरोडे यांनी हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.